संपादकांचा पी ए, ऑफिस बॉय ही सगळी कामं जो करतो तो विद्यार्थी बातमीदार असतो. तिथंपासून सुरुवात केल्यानंतर एकतीस वर्षांमध्ये लक्षात येतं की काय पत्रकारिता बदलली. आणि मला असं वाटतं की आपण खूप मोठ्या ट्रान्झिशनमध्ये येऊन उभा आहोत, ज्याचा उल्लेख मगाशी अगदी स्पर्श केला अभय सरांनी. मला असं वाटतं की आपण संस्थात्मक पत्रकारितेपासून सकाळसारखी त्र्याण्णव वर्षाची संस्था असेल, टाइम्स ग्रुप आहे की ज्याला दीडशे वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे, अशा संस्थांकडनं सूरजसारख्या संस्थेपर्यंत आपण आता प्रवास केलेला आहे.
आपल्या मुळाला धरून ठेवणं आणि मुख्यतः समाजाबद्दल, आपला समाज आपला आहे, त्यामुळे आपण कोणीतरी परक्या लोकांबद्दल लिहित नाही आहोत किंवा त्यांच्याबद्दल त्यांच्याशी आपला व्यवहार नाही आहे, तर हा आपल्याच आपलाच समाज आहे, आपलाच देश आहे, आपलीच लोकं आहेत, त्यांच्याशी हा आपला व्यवहार आहे. ह्या मनामध्ये विचार पक्का ठेवून जे कार्य ते लोक सगळेजण करतात आहे त्याबद्दल त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये अधिकाधिक यश मिळावं आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये समाज जागृत.